पुढे यायचंय, कुठलीही जागा पहिली रिकामी नको. मध्ये आहात नक्की? परीक्षा घेऊ तुमची. मी जे बोलणार आहे ते सगळं तुम्ही ऐकणार आहात का? परीक्षा घेऊ का तुमची? हो. मग मी जेवढं बोलतोय तेवढं तुम्ही माझ्या मागून बोलायचं, बरोबर? बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपण भावी डॉक्टर आहात. मी जेवढं बोललो होतो तेवढंच तुम्ही बोलायचं होतं. मी जय बोललो होतो, तुम्ही सगळे जय बोलला. म्हणून तुम्हाला पहिल्यांदा विचारलं की आपण ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये आहात का? आपण आपल्या करिअरची सुरुवात आजपासून करणार आहोत आणि त्या सुरुवातीलाच जर आपली ऐकण्याची मानसिकता नसेल किंवा जे काही चाललेलं आहे, जे काही घडतंय ते आत्मसात करून घ्यायची आपली तयारी नसेल तर आपण यशस्वी होऊ शकणार नाही. म्हणजे जे काही यशाचे फॉर्म्युले आहेत ते यशाचे फॉर्म्युले आपण जर आत्मसात केले तर या आयडियल कॉलेजचा विद्यार्थी जगाच्या पाठीवर कुठेही कमी पडणार नाही. आणि म्हणून मी जेवढा वेळ बोलणार आहे तेवढा वेळ तुम्ही जर ऐकलं, ग्रहण केलं, त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आज जे काही शिक्षण घेण्यासाठी आपण आपल्या आयडियल महाविद्यालयामध्ये आलेला आहात, एक मोठं स्वप्न आपल्या समोर आहे. भावी डॉक्टर आहात, पूर्ण पिढीच्या पिढी आपण घडवणार आहात आणि ती पिढी घडवताना ज्या काही आपल्याला अडचणी येणार आहेत त्या अडचणी भविष्यामध्ये येऊ नये म्हणून आपण काय करायला पाहिजे यासाठी आज आयडियल कॉलेजने मला इथं बोलावलेलं आहे. जर तुम्ही शांतपणे ऐकलं तर तुमचाही हेतू साध्य होईल, विद्यालयाचाही हेतू साध्य होईल आणि तुमचं जे करिअर आहे ते करिअरही चांगल्या प्रकारे तुम्हाला डेव्हलप करता येईल. नाही करत.
तुम्ही बोलणार आहात नक्की? ज्यांना टंगलमंगल करायची आहे, मध्येच काहीतरी डिस्टर्ब करायचं आहे, त्यांनी बाहेर जाऊन उभं राहिलं तरी चालेल, कारण अशी लोक, असे विद्यार्थी जगाच्या पाठीवर काहीही कामाचे नसतात. आणि म्हणून ज्यांच्याकडे वही असेल, पेन असेल, ते जर काही पॉईंट तुम्हाला काय आवडलं ते जर तुम्ही नोट्स करून घेतलं तर भविष्यामध्ये त्याचा उपयोग तुम्हाला नक्की होऊ शकतो. ओके, सुरुवात करायची. आयडियल मेडिकल कॉलेजमधील आयुर्वेद शिक्षणासाठी आलेल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांनो, काही 3 वर्षापासून या कॉलेजमध्ये आहेत, काही आज नव्यानेच आलेले आहेत. आजचा तुमचा सगळ्यांचा पहिला दिवस आहे. आपण नक्की कॉलेजमध्ये कशासाठी आलेलो आहोत, या कॉलेजमध्ये येऊन आपण काय करणार आहोत, हे प्रत्येकाने सुरुवातीला निश्चित केलं पाहिजे. म्हणजे प्रत्यक्षात ध्येय जे आपलं आहे ते आपण ठरवलं पाहिजे. प्रत्येकाने आपलं ध्येय ठरवलंय? ठरवलंय? काय करणार आहात तुम्ही? कोण होणार आहात? डॉक्टर होणार आहात. नक्की? आता डॉक्टर बऱ्याच प्रकारचे असतात. तुम्ही ज्या शहरामध्ये आहात, ज्या शहरामध्ये राहताय, त्या शहरामध्ये या टोकापासून त्या टोकापर्यंत किती डॉक्टर आहेत त्यांचा सर्वे करायचा आणि किती डॉक्टरांची प्रॅक्टिस चालते ते पाहायचं. मग तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कोणत्या टाईपचं डॉक्टर बनायचं. मी ज्या शहरामध्ये राहतोय, वाडा शहर, त्या शहरामध्ये आमच्या परली नाक्यापासून तर खंडेश्वरी नाक्यापर्यंत जेवढे डॉक्टर आहेत त्याच्यापैकी 3 ते 4 डॉक्टर हे चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करतात, ज्यांच्याकडे रांगा लावून पेशंट्स असतात, आणि बाकीचे डॉक्टर हे पेशंटची वाट पाहत असतात. आता पेशंटची वाट पाहणारे आणि पेशंटच्या गर्दीमध्ये हरवणारे अशा दोन प्रकारचे डॉक्टर असतात. तुम्हाला कोणत्या टाईपचा डॉक्टर बनायचा आहे ते तुम्ही निश्चित केलंय? आपलं करिअर जे आहे ते आजपासून जर आपण निश्चित केलं की मला या टाईपचं शिक्षण घ्यायचं आहे आणि ते शिक्षण घेताना.
मला काय करावायचं आहे हे जर तुम्ही लक्षात घेतलं तर तुम्ही टॉपचे डॉक्टर बनू शकता, तुमचं करिअर यशस्वी होऊ शकतं, नाहीतर आयुष्यभर खस्ता खाव्या लागतात. म्हणजे आपल्या आई वडिलांनी जे केलेलं आहे, आपल्या आजी आजोबांनी जे केलेलं आहे, ते प्रचंड कष्टमय जीवन त्यांनी ते जगलेले आहे. त्याच्या पलीकडचं जीवन आपल्याला जर जगायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला याच वेळी कॉलेजमध्ये पहिलं पाऊल टाकलेल्या दिवसापासनं आपल्याला आपलं करिअर सेट करायचं आहे आणि त्यासाठी आपलं ध्येय आपण ठरवायचं आहे. मला कोणीतरी सांगेल की आता जी प्रार्थना आयुर्वेदची झाली धन्वंतरी मातेची, तिचा अर्थ कोणी सांगेल मला? कोण सांगू शकतं? कोणीच नाही. मग ती प्रार्थना आम्ही का केली, ती आम्ही प्रार्थना का करतो? ही जी धन्वंतरी देवता आहे, बरोबर ना मॅडम, त्या देवीची प्रार्थना करताना आम्ही नेमकं त्या देवीजवळ काय मागितलंय की आम्ही काय होणार आहोत हेच जर आम्हाला माहीत नसेल, कधी तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही बोलायला घाबरत असाल, लाजत असाल, भीती वाटत असेल, पण आजपासून लाजणं, घाबरणं, भीती वाटणं हे शब्द तुमच्या शब्दकोशामधून बाहेर गेले पाहिजे. म्हणून सांगतो, कोणाला माहिती आहे त्या प्रार्थनेचा अर्थ? कुणालाही नाही, बरोबर? आपण पहिली दुसरीमध्ये येतो ना, पहिलं शिक्षण, प्राथमिक शिक्षण घेतो, तेव्हा एक प्रतिज्ञा असते, भारत माझा देश आहे, सारे आपल्याला ती का लक्षात राहिली नाही? पण ती कधी आपल्याला शिकवली प्रार्थना? त्या प्रार्थनेचा अर्थ आपल्याला माहिती आहे? ज्यावेळेस आपल्याला कठीण शब्द, कठीण वाक्यरचना ही सोप्या भाषेत समजून सांगता येईल, ती समजून घेता येईल, त्यावेळेस आपल्या करिअरला खऱ्या अर्थाने सुरुवात होते. म्हणजे आमचा पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी कार्यक्रमाला सुरुवात होण्याच्या आधी आम्ही ती प्रार्थना केली, तिचा अर्थ जर आम्हाला माहीत नसेल तर आम्ही नेमकं शिक्षण कोणतं घेणार आहोत? कोणी सांगेल प्रार्थनेचा अर्थ? कोणी नाही, बरोबर? हार मान्य करा, केली हार मान्य. मग आज पहिल्यांदा तुम्ही प्रार्थनेचा अर्थ शिकून घ्या. त्या तेवढ्याच मध्ये एवढं काही शिकवलं गेलेलं आहे, एवढं काही सांगितलं गेलेलं आहे की तुमच्या पूर्ण आयुष्याचं सार त्याच्यामध्ये आहे. मी डॉक्टर बनणार आहे, मी का बनणार, कशासाठी बनणार, हेच जर आम्हाला शिकवलं गेलं नाही, सांगितलं गेलं नाही, तर आम्ही फक्त डिग्री घेऊन बाहेर पडणार आहोत. आम्ही एक प्रमाणपत्र घेऊन बाहेर जाऊ, त्या प्रमाणपत्राची किंमत या स्पर्धेच्या युगामध्ये शून्य आहे. आपल्या गावामध्ये बघा, तुम्ही सगळी आपल्याकडलीच मुलं, कुठली कुठली आहे सगळे? जे वाडा, पालघर, पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा की ठाणे बाहेरचे आहेत? बाहेरचे. मराठी सगळ्यांना कळतंय? कारण मला मराठी सोडून दुसरं कुठलीही भाषा येत नाही, त्यामुळे मराठीतच बोलणार आहे मी. मराठी सगळ्यांना कळतंय ना? मग आता पहिल्यांदा आपण जी प्रार्थना म्हटली त्या प्रार्थनेचा जो अर्थ आहे तो पहिल्यांदा समजून घेऊ. कोणी हात वर केलं होतं? सांगा जरा.
संक्षिप्तमध्ये सांगतो. संक्षिप्तमध्ये सांगतो पूर्ण.
हा हा, सांगा संक्षिप्तपणे. तुमचं नाव सांगा.
रोहित उत्तम सावंत.
तुम्ही शिक्षक आहात, प्राध्यापक काय विद्यार्थी आहे?
विद्यार्थी.
Last year?
हा.
हा, सांगा.
धन्वंतरी हे आयुर्वेदाच्या इष्टदेवतेला नमन करून मी लोकांच्या जरानाश म्हणजे व्याधीनाशनासाठी, नंतर त्यांचे भय आणि नाश करण्यासाठी काम करत राहील आणि त्याच्या जरा पूर्ण नाश करण्यासाठी आणि त्यांचा प्रयत्न करत राहील त्यांना.
हा. ओके, सगळे टाळ्या वाजवायच्या. तर तुम्हाला पहिल्यांदा सांगतोय की ही प्रार्थना मी पहिल्यांदा ऐकली आणि मला याच्यातला एकही शब्द कळलेला नाही. जसा तुम्हाला कळला नव्हता, मलाही कळलेला नाही, पण मला कळण्याचा प्रश्नच येत नाही, कारण मी ते शिक्षण घेणार नाही. एवढं मात्र नक्की मला कळलं होतं की ज्या अर्थी ही प्रार्थना होते त्या अर्थी प्रार्थनेमध्ये नेहमी चांगलं सांगितलं जातं. प्रार्थनेमध्ये जो हेतू असतो तो उदात्त असतो, तो चांगला असतो. आता माझ्या मित्रांनी सांगितलं की ज्या काही व्याधी आहेत त्या व्याधी नष्ट करण्यासाठी, भीतीमुक्त जीवन जगण्यासाठी, लोकांना आरोग्य देण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. त्याचा महत्वाचा शब्द आहे प्रामाणिकपणा. जर आम्ही या सगळ्या गोष्टी प्रामाणिकपणे करणार असू तर आम्हाला आमचं शिक्षण ही प्रामाणिकपणेच पाहिजे. आता 3 वर्ष त्यांना झालेली आहेत, त्या विद्यार्थ्यांनी जर खरोखर प्रामाणिकपणे शिक्षण घेतलं असेल तरच ते उत्तम डॉक्टर होऊ शकतात, नाहीतर त्यांनी त्यांच्या आयुष्यातली ही 3 वर्ष वाया घालवलेली आहे. आणि म्हणून जे पहिल्यांदा आज कॉलेजमध्ये प्रवेश करते झालेले आहेत, त्यांचा पहिला दिवस आहे, त्यांनी आजपासून खूणगाठ बांधायची आहे की मला उत्तम डॉक्टर व्हायचं, मला या कॉलेजचा टॉपर व्हायचं, मला नाव कमवायचं आहे, माझं नाव, माझ्या वडिलांचं नाव, माझ्या आईचं नाव हे मला रोशन करायचं आहे. हे प्रत्येक आयुर्वेदामध्ये ज्यांनी आता प्रवेश घेतलेला आहे आयुर्वेदिक कॉलेजमध्ये, त्यांच्या आई-बाबांची स्वप्न काय असतील ती फक्त डोळ्यासमोर आणा. कशा पद्धतीने त्यांनी तुम्हाला ऍडमिशन घेऊन दिलंय, आयडियल सारखं एक चांगलं कॉलेज, तिथे तुम्ही शिक्षण घेणार आहात आणि ते शिक्षण घेऊन तुम्ही जर काही मिळवणार नसाल तर तुम्ही खूप मोठं पाप करताय. ते स्वतःसाठी, आई वडिलांसाठी आणि येणाऱ्या भावी पिढ्यांसाठी. तुम्हाला आयुष्यामध्ये जर यशस्वीपणे जगायचं असेल, चांगलं नाव कमवायचं असेल, मान सन्मान मिळवायचा असेल, तर आजपासून आपण आपले शिक्षक, प्राध्यापक जे आपल्याला शिकवतील ते 100% आपण ऐकलं पाहिजे. तुम्हाला अभ्यास करण्याची पद्धती माहिती आहे? अभ्यास कसा केला जातो? म्हणजे जर अभ्यास आपल्याला करायचा असेल, यशस्वी व्हायचं असेल, कारण काय असतं, आपल्या संजीवनी मॅडम जर शिकवतील तर सगळ्यांना सारखंच शिकवतील, बरोबर? पण मार्क्स मिळवताना कसे मिळतात? त्या काही गडबड करतात का किंवा नाही, या मुलीला मी वेगळं शिकवेन, त्या मुलाला मी वेगळं ज्ञान देईन, असं काही नसतं. आपले प्राध्यापक प्रामाणिकपणे आपल्याला शिकवतात, चांगलं शिक्षण देतात. त्यांचा उद्देश हा असतो की तुम्ही यशस्वी व्हावं, कारण शिक्षकाचं काम हे पवित्र काम आहे. शिक्षण देताना ते सगळ्यांना सारख्याच प्रमाणात आणि योग्य तेच दिलं पाहिजे हे प्राध्यापकांच्या डोक्यामध्ये फिट बसलेलं असतं. ते त्या पद्धतीने शिकवतात. तुम्हाला समजो न समजो, तुम्ही ऐका न ऐका, नुकसान तुमचं होणार आहे, प्राध्यापकांचं होत नाही आहे. आणि म्हणून प्राध्यापक जे काही शिकवतील ते तुम्ही प्रामाणिकपणे शिकलं पाहिजे. नाही शिक्षक शिकवतायत, आपण बाहेर उन्हाळक्या करतोय, लेक्चर बंक करतोय, शिक्षकांचं काही जात नाहीये, त्यांना पगार मिळतोय.
प्रॉब्लेम तुम्हाला होणार नाही. म्हणून मी पहिला नियम लक्षात ठेवा की जे काही शिकवलं जाईल ते आम्ही प्रामाणिकपणे आत्मसात करू. म्हणजे एकही शब्द इकडे तिकडे होणार नाही अशा पद्धतीने वागू. नाही समजलं, पुन्हा शिकू, पुन्हा त्यांना विचारू. कुठलाही शिक्षक जगातला त्याला प्रश्न विचारल्यानंतर तो त्याचं उत्तर देणार नाही असं होत नाही. म्हणजे मॅडमचं लेक्चर झालं आणि त्यांनी सांगितलं आता माझं संपलं, आता मी काही पुढे बोलणार नाही, तुमचे काही प्रश्न असतील ते तुमचे तुम्ही बघा, असं कुणीही सांगत नाही. तेव्हा आपल्याला समजेपर्यंत, आपल्या डोक्यामध्ये फिट बसेपर्यंत आपण ते शिकलं पाहिजे, ते आत्मसात करून घेतलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आम्ही डॉक्टर होणार आहोत. एक गोष्ट चुकली तर आपण पेशंटच्या आयुष्याशी खेळणार आहोत, त्या पेशंटचं आयुष्य आपण बर्बाद करणार आहोत. आणि तेवढं मोठं पाप जगाच्या पाठीवर दुसरं कोणतंच नाहीये. कारण मी पेशंट म्हणून तुमच्याकडे येणार आहे, एक डॉक्टर म्हणून. हे डॉक्टर देवापेक्षा कमी नसतो. डॉक्टरकडे बघण्याची भूमिका ही पेशंटची देवासारखी असते. तुमच्यामध्ये ते देवत्व पाहतात आणि तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने वागला, चुकीच्या पद्धतीने काही जर त्याच्यावर उपचार केले तर त्याचं आयुष्य हे संपून जातं किंवा तो कायमस्वरूपी व्याधीग्रस्त होतो. म्हणून आपण पूर्ण ज्ञान घेणं आवश्यक आहे. एकदा का शिक्षकाने शिकवलं, ते शिक्षण आपण घेतल्यानंतर त्याचे रिव्हिजन करणं गरजेचं आहे. रिव्हिजन करणं म्हणजे काय? हे जे उशीर आले त्याच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. त्यांना कळलं की नाही माहित नाही, तुम्हाला कळलं? आता पहिला भाग आपला काय झाला? शिक्षकांनी आपल्याला शिकवलंय, ते आपण आत्मसात केलंय, आपल्याला किती कळलंय याच्यासाठी आपण ग्रुप मधून आपण एकत्र येऊन त्याच्यावर चर्चा केली पाहिजे. आम्हाला काय समजलंय, आम्हाला काय समजलेलं नाही आहे, या विषयावर आपण चर्चा केली पाहिजे. त्याला आपण रिव्हिजन म्हणतो. ती केल्यानंतर आपण पुन्हा एकदा ह्या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षामध्ये आहेत का त्या आपण बघितल्या म्हणजे एकदा धडा, एक धडा, एक लेक्चर, एक चॅप्टर आपल्याला शिकवलं का ते आपल्या डोक्यामध्ये फिट बसलं पाहिजे. थर्ड इयरचे कोण आहेत तिसऱ्या वर्गाचे? कोण आहे? आहे का तिसऱ्या वर्गाचे? सेकंड इयर कोण आहे? आलेले कोण विद्यार्थी? कोण आहे की नाही सेकंड इयरला? तुम्ही एकटाच आहे का? थर्ड इयरला कोण आहे? कोण नाही, सगळे फर्स्ट इयरचे. आता एका तुम्ही थर्ड इयरला कोणत्या वर्गात आहे? सेकंड होता ना, बरं. एका पुस्तकाला पानं किती आहे? तुम्ही एकदा पुस्तक वाचलं असेल पहिल्या भाषाला किती पानं आहेत? हा? एकाला बोल, ज्याने हात वर केला होता त्याच्यासाठी टाळ्या वाजवल्या, तुम्ही हात नाही वर केला. हा, काही किती? 500 पानं, बरोबर. एकूण पुस्तकं किती? 12-13. आता गुणिले 5 करा, किती होतात? 6000 झाले ना? 6000 पानं झाली. 365 दिवस आपल्याला आहे. दिवसाला किती पानं वाचली पाहिजेत बघा. किती किती येतात? किती येतील? नाही, टाळ्या कोणी वाजवलाय? टाळ्या वाजवलं कारण काय नेमकं? मी तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे की 365 दिवस 6000 पानं, दिवसाला पानं किती आपल्याला वाचायला?
लमसम 20, लमसम 20, 20.
20 पानं, बरोबर. 20 पानं वाचायला नाही बस, 20 पानं वाचायला आपल्याला किती दिवस लागतात, किती मिनिटं लागतात, किती तास लागतील? हा? 1-1.5 तास, बरोबर. आपण 2 तास धरू. दिवसामधून 2 तास आपण काढू शकत नाही. आपण 365 दिवस धरले, बरोबर. दिवसामध्ये 24 तास, या 24 तासामध्ये 2 तास जर आपण बाहेर काढले, एकाग्रपणे ती पानं वाचली, जे कळलं ते आत्मसात केलं, जे कळलं नाही ते दुसऱ्या दिवशी प्राध्यापकांना विचारलं तर आपले सगळे प्रश्न सुटतात. ते किती सोपं अभ्यास करणं कठीण आहे तुम्हाला? प्रत्येकाने ठरवा की मी 2 तास काढ, म्हणजे आपण मोबाईलसाठी 4-5 तास सहज काढतो, काढतो ना? बघा तुम्ही, आपण मोबाईल दिवसभर किती वेळा बघतो?
त्याच्यातले 2 तास आपल्याला काढायचे आणि त्या 2 तासामध्ये आपल्याला जे शिकवलेलं आहे ते ग्रहण करायचं. ह्या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही यशस्वी डॉक्टर होऊ शकता. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. आता मला याचा अर्थ सांगा, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, मला याचा अर्थ कोण सांगेल सांगा. बघा सगळे खाली हात. आपल्याला काय असतं माहिती का? मौज मजा करायला, आरडायला, ओरडायला, एन्जॉय करायला आवडतं. आता हे वय तुमचं एन्जॉय करण्याचं नाहीये. तुम्ही डॉक्टर होणार आहात, चांगल्या प्रकारचे डॉक्टर होणार आहात. डॉक्टर हे देवत्वाचं स्वरूप आहे. तुम्हाला जर लोक देव मानणार असतील तर टिंगल टवाली करण्याचे दिवस तुमचे गेले. एक वाक्य आयुष्यात लक्षात ठेवा की जीवनातील मौज मजा ही जेवणातील मिठाएवढी हवी. जीवनातील मौज मजा ही जेवणातील मिठाप्रमाणे असायला हवी. अर्थ कळला तुम्हाला? कोण सांगेल त्याचा अर्थ? नाही, तिथे तुम्ही गप्प बसता. जेवणामध्ये जर मीठ कमी झालं तर काय होतं? आपण ते खाऊ शकतो का? बेचव होतं. आणि समजा जास्त झालं तर तरीही आपण ते जेवणाला नाकं मुरडतो. म्हणजे जास्तही मीठ नकोय, कमीही मीठ नकोय, तर ते जेवण चांगलं लागतं. जीवनामध्येही तेच आहे. जीवनामध्येही मौज मजा जी आहे ती जास्तही नको आणि कमीही नको. ज्यावेळी ती करायची त्यावेळेस ती केलीच पाहिजे, पण तिचा अतिरेक नको. आपण काय करतो, आपलं निम्मे आयुष्य आपण टिंगल टवालीमध्ये आणि मौज मध्ये घालवतो. आपल्याला जे शिक्षण घ्यायचं आहे ते शिक्षण घेण्यासाठी आपलं पूर्णतः दुर्लक्ष होतं आणि आपण नको त्या गोष्टींकडे ओढत जातो, वाहत जातो आणि त्याच्यामध्ये आपल्याला आनंद वाटायला लागतो. आणि हा आनंद ज्या दिवशी तुम्हाला वाटायला लागतो त्या दिवशी तुमच्या आयुष्याची वार्ताहार व्हायला सुरुवात होते.
म्हणून तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की तुम्ही पूर्ण समजून घेणार आहात का, तुम्ही पूर्ण ऐकून घेणार आहात का, तुम्ही सगळे हो म्हणाल. मग मला सांगा, ज्या शेरसाठी तुम्ही टाळ्या वाजवल्या त्या शेरचा नेमका अर्थ सांगा. कोण सांगेल?